मगाशी भगिनी सांगितलं, आदरणीय पवार साहेबांनी मग काल कमालच केली. पण त्याच्या सुनबाई सुनेत्रा पवार या बाहेरच्या आहेत. आता 40 वर्ष त्या माऊली घरात वावरतात, त्यावेळी त्या बाहेरच्या वाटत नव्हतं. त्यामुळे एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेतेकडून आम्हाला अपेक्षा नव्हती. तो काही त्यांच्या घराचा अंतर्गत प्रश्न नाही आहे. तमाम राज्यातल्या ज्या सुना आहेत त्या जर घरामध्ये येताना ती आपली मुलगी म्हणून येते आणि तिला आपण बाहेरचं संबोधणार असाल तर खरं पवार साहेबांच्या ज्येष्ठतेला जे शोभत नाही त्यांनी खरं आता माफी मागितली पाहिजे अशी मागणी आहे. आणि म्हणून ही जी काही आदरणीय मोदी साहेबांच्या विरोधामध्ये जी विरोधी पक्षाची आघाडी बांधण्याचं काम सुरू आहे, 27 पक्ष आहेत, आता कधी एकत्र भेटणार, कधी नेता ठरवणार, कधी देशाला दिशा देणार? ज्याची स्वतःची दशा झालेली आहे तुम्हाला काय दिशा देणार आहेत? आणि म्हणून एका बाजूला एक समर्थवान समृद्ध अशा प्रकारचं विश्वनेतृत्व म्हणून आदरणीय मोदी साहेब आपल्याकडे आहेत की ज्या जगाचं देशाचं नेतृत्व करतायत. उद्याचे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबच राहणार आहेत. आणि एका बाजूला जी इंडी आघाडी झालेली आहे त्यांची आता भेंडी झालेली आहे, त्यांचे मेळावे चालू आहेत. कशा करता की दारूच्या धंद्यामध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक झालेली केजरीवाल त्यांना सोडा म्हणून यांचे मेळावे. गौण खनिजच्या मध्ये भ्रष्टाचार करणारा शिबू सोरेन मुख्यमंत्री त्याला सोडा म्हणून मेळावे. जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी मेळावे नाही. त्याच्या मेळाव्यात काही नेत्यांनी भाषणं केली. मोदी साहेबांच्यामुळे देशाचं संविधान धोक्यात आहे, देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे. त्या सगळ्या पुढाऱ्यांची मला क्यू करावीशी वाटते. तर देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे, तर लोकशाही धोक्यात आलेली आहे, या सगळ्या पुढाऱ्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. अशा प्रकारे म्हणून त्यांना आता अशा प्रकारची टीका ते आता करायला लागलेली आहे. तिथे सगळ्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी काल राजीनामा देऊन टाकले बाहेरच्या उमेदवार लादल्यामुळे. त्यामुळे विरोधी पक्षाची अवस्था अतिशय वाईट आहे, बिकट आहे. फक्त सोशल मीडियावर दिसतो सगळं, उबाठा खुबाटा, अजून काय फुफाटा.
यांचं अस्तित्व कुठं आहे? आणि म्हणून मित्र, उद्याच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले जे उमेदवार आहेत खासदार sadashiv lokhande, हे आपले महायुतीचे उमेदवार आहेत. आपण काय लोखंडे साहेबांना मतदान करत नाही, राधाकृष्ण विखेंना मतदान करत नाही. आपण मतदान कोणाला करतोय? आदरणीय मोदी साहेबांना आपण करतो. आणि ते काम आपण या लोकसभेच्या निवडणुकीत करा. धनुष्यबाणाचं आपलं चिन्ह आहे, महायुतीच्या उमेदवाराचं बटन दाबा आणि त्यांना निवडून द्या आणि आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.